या आज गणपती ना, गणपतींच्या दिवशी सागाच्या नाही तर सावरीच्या अशा शेतात ठेकाऱ्या खोसायला लागतात. म्हणजे त्याचा असा शास्त्र आहे, बोलतात गणपतींच्या दिवशी, म्हणजे आत्ताच्या पिढीला काही माहीत नाही ना या ठेकाऱ्या काय कशा काय असतात त्या. तर या गणपतींच्या दिवशीच ठेकाऱ्या खोसाच्या शेतात, म्हणजे उंदीर लागे नाही. तर उंदीर हो कसा गणपतीचा वाहन आहे का नाही. मग आता गणपतीच्या नावात आपण या ठेकाऱ्या खोसतो का नाही, मग तो एक तो शास्त्रच आहे. तर ठेकाऱ्या खोसल्या ना का उंदीर तकट लागे नाही ना. असा आमचा पण एवढी वर्षाचा अनुभव आहे, तकट उंदीर नाही लागे. पण आता सगळ्यांच्या <coughs> शेतात तुम्हाला दिसेल या <coughs> ठेकाऱ्या लावलेल्या सागाच्या. सकाळी 7ला उठलो, मग तेवढ्या दोन डोलकं सात आठ धापऱ्या होत्या, सगळ्यांच्या ठेकाऱ्या लावून टाकल्या. आता कसं टेन्शन नाही. मग त्याच्यावर असं बोलतात, त्या ठेकारीकांचा एक पक्षी आहे, त्याचं नाव मला माहीत नाही, तो जर येऊन बसला ना, तो जर आरोली ठोकील ना, तर मग उंदीर तकाट लागे नाही. असा पण म्हणजे पहिल्यापासून मी ऐकून आहे. आता ते कसं रीतिरिवाज आहे, आपली पहिल्यापासून शास्त्र परंपरा आहे, ती जपायलाच लागते ना. आता या काही काहींना माहीत नाही, बरीच पोरं विचारत काय का असतंय, मग त्यांना मी व्यवस्थित पटवून सांगला, असा विषय. पण चलू का, अजून दोन धापऱ्यांच्या टोकाचे. चलतो मग.